नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभाग भरती 2024 अंतर्गत पुन्हा एकदा प्रतीक्षा यादी क्लिअर करण्यात आलेली आहे. पुणे परिमंडळाअंतर्गत ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणत्या पदासाठीची प्रतीक्षा यादी या ठिकाणी क्लिअर झालेली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. पहा, दिनांक 3 जुलै 2025 रोजी काल ही महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. अधीक्षक अभियंता प्रति प्रशासक पुणे पाटबंधारे मंडळ पुणे अंतर्गत जे काही पाटबंधारे विभाग असतील या अंतर्गत जे काही सर्कल असतील त्या सर्व सर्कलना या ठिकाणी उद्देशून हा विषय जो आहे तो मांडण्यात आलेला आहे. पहा, विषय स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क CEA या पदाकरिता या ठिकाणी वेटिंग यादी जी आहे ते क्लिअर झालेली आहे. या पदावर जलसंपदा विभागांतर्गत नामनिर्देशनाने प्रतीक्षा यादीतील दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारांची तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्याबाबत शिफारस करण्यात आलेली आहे. पहा, या ठिकाणी जर तुम्ही पुणे परिमंडळांतर्गत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी जर तुमच्या नावाचा समावेश जर प्रतीक्षा यादीमध्ये असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे तुमचं सिलेक्शन किंवा तुमची निवड करण्यासंदर्भात शिफारस करण्यात आलेली आहे. यामध्ये या PDFमध्ये लिस्ट देखील देण्यात आलेली आहे उमेदवारांच्या नावाची. त्या लिस्टमध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमचं नाव आहे का नाही ते, की प्रतीक्षा यादीमध्ये पुन्हा एकदा आहे ते. ठीक आहे. तर एकूण 14 संवर्गाची जलसंपदा विभागामार्फत ही सरळसेवा पदभरती राबविण्यात आली. यामध्ये एकूण 4457 97 रिक्त पदे भरण्यात आलेली आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी जर आपण वेतन श्रेणी पाहिलं तर S8नुसार तुम्हाला 25,500 ते 81,100 एवढी वेतन श्रेणी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक CEA गट क या पदासाठी दिली जाते. तर जे काही तुमचे या ठिकाणी ओरिजिनल मूळ डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला कॅरी आउट करून सोबत घेऊन जायचं आहे. जर तुमचं या लिस्टमध्ये नावाचा समावेश असेल तर चेक करताना तुम्हाला या ठिकाणी जे काही रिकमेंडेड सर्कल देण्यात आलेले आहे त्या कार्यालयाला व्हिजिट करून तुम्हाला सर्व तुमचे डॉक्युमेंट परत एकदा त्या ठिकाणी व्हेरीफाय केले जातील आणि नंतरच तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती जी आहे ते दिली जाईल. ठीक आहे, ओके. सो या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकता. Okay, so civil engineering assistant या पदासाठी पहा उमेदवारांचे नाव तसेच कॅटेगरी आणि कुठल्या प्रवर्गातून त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि सिलेक्शन कुठल्या प्रवर्गातून झालेलं आहे, कुठलं रिझर्वेशन त्याला क्लेम झालेलं आहे, तसेच त्याला एकूण मिळालेले गुण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला रिकमेंडेड सर्कल कोणतं मिळालेले आहे ते त्यांच्या नावाच्या समोर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे रिकमेंडेड सर्कल कुठलं भेटलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला स्वतः जाऊन काय करायचं आहे, तुमचे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते सोबत घेऊन जायचं आहे आणि तत्सम जे काही अधिकारी असतील त्या कार्यालयाअंतर्गत त्या ठिकाणी व्हेरीफाय करून मगच तुम्हाला फायनल नियुक्ती जी आहे ते दिली जाईल. ठीक आहे.
सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी जाताना कोणते कोणते अत्यावश्यक डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. ज्यावेळेस तुमचं DV झालेलं आहे त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहा, जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते तुम्ही सोबत घेऊन गेलेले आहात. तसंच जे काही त्याच्या झेरॉक्स प्रती आहेत त्या दोन बंचमध्ये तयार करायचं आहे, त्यावरती सेल्फ अटेस्टेड करून घ्यायचं आहे. सोबत पासपोर्ट साईज फोटो देखील तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे. ओके, सो अशा प्रकारची ही अपडेट आहे. या ठिकाणी लिस्ट देण्यात आलेली आहे कोणते कोणते अत्यावश्यक डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे त्या संदर्भाचे ते तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने बंच तयार करायचा आहे आणि सोबत घेऊन जायचं आहे. ठीक आहे. सो याची लिंक जी आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF download करून घ्यायचं आहे आणि या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का तुम्ही चेक करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील पदभरती रिलेटेड तुम्ही नक्की कमेंट्स करून विचारू शकता. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.